शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. शिवराय. मी प्रसन्न नितीन पानसरे, शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील पवित्र अशा मांडवी नदीच्या तीरावर वसलेली ही भूमी, निसर्ग सौंदर्य आणि कृषी परंपरेने परिपूर्ण असलेली ही भूमी, उद्योगधंद्यांसोबतच महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणाची नांदी असलेली ही भूमी, अर्थातच महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिक्षक असणारा एकमेव गाव असणारी ही भूमी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनाच नव्हे तर संपूर्ण विश्वाला ज्यांनी रामकृष्ण हरी हा महामंत्र दिला त्या जगद्गुरु श्री संत चैतन्य महाराजांची पावन आणि पवित्र भूमी उत्तमापूर नगरी, अर्थातच जुन्नर तालुक्यातून सगळ्यात जास्त लीड देणारं गाव आणि ओतूर त्याचं नाव. दादा, तुम्हाला तमाम ओतूरकरांकडून आणि माझ्याकडून मनपूर्वक आणि सन्मानपूर्वक स्वागत तुमचं ओतूर नगरीत करतो. खर तर दादा, आपला विजय हा महाविजय निश्चित होता. खर तर आपला विजय महाविजय तेव्हाच झाला जेव्हा कोणताही मोठा पक्ष आणि कोणताही मोठा नेता आपल्या सोबत नव्हता आणि ज्यावेळी तुम्ही अपक्ष फॉर्म भरला त्यावेळी तमाम मायबाप जनतेने ठरवलं रिक्षा सुसाट पळवायची आणि ती पळवलं. माझ्यासारख्या युवकांनी ठरवलं, माझ्यासारख्या सर्व तरुण पोरांनी ठरवलं, महिला मंडळांनी ठरवलं, रिक्षा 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 पळवायची, नऊ नंबर नऊ नंबर नऊ नंबर बटन दाबायचं आणि सर्वसामान्य माणसांनी दादा डोक्यात ठेवलं, आपला माणूस शरददादा सोनवणे यांना परत आमदार पदाची खुर्ची द्यायची म्हणजे द्यायची. सर्वसामान्य कष्टकरी, सर्वसामान्य शेतकरी या सगळ्यांनी निश्चय केला होता. सगळ्यांनी ग्राउंडवरती उतरून मनापासून काम केलं दादा. कोणी कितीही पैसे वाटू द्या, कोणी काही करू द्या, पण नऊ नंबर मात्र कोणीच विसरलं नाही. आणि हा महाराष्ट्रात जुन्नर तालुक्यात इतिहास घडला दादा. आणि यासोबत अजून एक आणखी एक दुर्दैवी गोष्ट असं सांगायचं, वाईट वाटतं सांगायला खूप, की या आपल्या शिवजन्मभूमीमध्ये, या आपल्या महाराजांच्या शिवजन्मभूमीमध्ये अतिशय खालच्या पातळीचं राजकारण या ठिकाणी झालं नव्हतं आणि ना ते कोणी केलं. खरं तर चोवीस बाय सात दिवसही शरददादा ज्या सर्वसामान्य माणसांसाठी उभा राहतो त्या माणसांवरती असे खोटे नाटे आरोप करणारे हे विरोधक, आणि विरोधकांना शंभर नाही एक हजार एक टक्का गॅरंटी होती, शरद दादा जरी अपक्ष उभा राहिला ना तरी हा माणूस काय आपल्याला सुट्टी देत नसतो. हे मात्र विरोधकांना शंभर नाही एक हजार एक टक्का गॅरंटी आणि खात्रीशीर माहिती होतं. आणि म्हणूनच अरे.
निम्म्या रात्रीला तुम्ही कधी पण कॉल करा, अठ्ठ्याण्णव सदुसष्ट चाळीस पंचेचाळीस सदुसष्ट या नंबरवरती शरददादांना कॉल करा. शरददादा कॉल उचलणार. प्रत्येक माणसाची काय अडचण ते बघणार, त्याचं निरसन केल्याशिवाय फोन ठेवणार नाही आणि झोपणार नाही. या अशा माणसावरती हे असे आरोप करतात आणि त्यांना अशा माणसावरती आरोप करतात. अरे कोणाचं काही काम असलं, कोणाचं काही काम असलं तरी मी मराठीला फोन करतात. कुठं रस्ता करायचा शरद दादा, कोणाचं हॉस्पिटलचं बिल बिल कमी करायचं शरद दादा, मला आर्थिक मदत पाहिजे शरद दादा. अशा या माणसावरती जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेने विश्वास पुन्हा एकदा दाखवला आणि आमदार करून दाखवले. खरं तर दोन हजार दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दादांकडे खुर्ची, दादांचं आमदारकी हे पद होतं. दोन हजार एकोणीसला दुर्दैवाने आपल्या दादांचा पराभव झाला. जुन्नर तालुक्याच्या जनतेला त्याचं अजूनपर्यंत कळकळीचं असं वाईट वाटत होतं, पण जुन्नर तालुक्यातील जनतेने आता दाखवून दिलं दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीसला. या दहा वर्षाच्या काळात दोन हजार चौदा ते एकोणीस आणि एकोणीस ते पुन्हा चोवीस दादांकडे खुर्ची नव्हती, तरी पण हा माणूस थांबला नाही, हा माणूस थांबला नव्हता, हा माणूस झटत राहिला. पराभव झाल्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी दशक्रियेला हजर होता आणि तमाम मायबाप जनतेची जी नाळ जोडली आहे ती कधी यांनी सोडली नाही. खरं तर या दहा वर्षांमध्ये राजकीय गोष्टींवरती कोणतीच टीका करण्याची राजकीय गोष्टींवरती कोणतीच टीका करण्याची दादांनी संधी दिली नाही. म्हणून दादांवरती दादांना असे डमी उमेदवार आणि असे बरेच कारस्थाने या विरोधकांनी यावेळेस केले होते. खरं तर दादा दादा एकच सांगतो, जास्त बोलणार नाही. हा आज मिरवणुकीचा दिवस होता दादा. मला कालपासून खूप जण बोलले की प्रसन्न आज मिरवणुकी मस्त मस्त व्हिडिओ बनव. त्याला म्हटलं बाबा मी दोन ते तीन महिने झाले फक्त व्हिडिओ फोटोच काढतोय, मला तरी जरा नाचू दे, माझ्या टीमला तरी मला नाचू दे. तर मला भरपूर आनंद घेतला आपल्या महाविद्याचा. आणि दादा आता एकच सांगतो, जास्त बोलणार नाही. माईकवर मी पहिल्यांदा बोलतो, या या आधी कधी बोललो नव्हतो. तुम्हाला माहिती का तुमचं हे एका मताची एवढी ताकद होती, जी तुम्ही ताकद दाखवली आहे ते एक मत कुठे गेले तुम्हाला माहिती आहे का? अरे माहिती का कुठे गेले? तुमचं हे एक मत गेले ते जुन्नर तालुक्यातील गोत्रे गावात उभा राहत असलेल्या जगातील सगळ्यात मोठ्या शिवस्मारकाला. तुमचं एक मत गेलंय ते होणाऱ्या बिबट सफारीला. तुमचं एक मत हे गेलंय ते जग भारतातील पहिल्या होणाऱ्या अंतराळ आणि विज्ञान शाळेला. तुमचं हे एक मत गेलंय जुन्नर तालुक्यातील होणाऱ्या चांगल्या रस्त्यांना. तुमचं हे एक मत गेलंय जुन्नर तालुक्याच्या उज्ज्वल भविष्याला. आणि तुमचं हे एक मत गेलंय ते जुन्नर तालुक्याच्या विकासाला. आणि मी याआधी पण सांगितलं होतं, मी याआधी पण बोललो होतो, जुन्नर तालुक्यात प्रश्न असे अनेक आहेत आणि त्याचं उत्तर मात्र फक्त आणि फक्त एकच आहे, आणि ते म्हणजे आपला माणूस आदरणीय शिवभक्त शरददादा भीमाजी सोनवणे. एवढंच सांगतो.
आणि दादा, तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एकच वादा, एकच वादा. अरे आली रे आली, अरे इकडून आली, अरे तिकडून आली, आली रे आली.